भाई बेन सगा सेणेन जय सेवालाल. आज प्रवीण जाधव भिया चलेगो जेन 10 दन हेगेच. ये जाधव कटमाळेर माई सहभागी हे सारू गोरसेनारो राष्ट्रीय अध्यक्ष प्राध्यापक संदेश भिया चव्हाण आता केकत पांगरी तांडेर माई आयच. तो भिया, तमने एक मन प्रश्न पूछेर छ की जे बी गोरमाटीर माई ये आरक्षण मळणो करताणी शहीद हेरेच, तो ई शहीद जे आपणे शिजार हेरेच, वो आस घटना आपणे समाजेर माई न घडणू आणि आपणेन ST आरक्षण मळन ले सारू आपण कुणसे पद्धतीती प्रयत्न कररे छो आणि आपण काई करेन चाय, येर विषयी एक आपणे जे गोर समाज छ वंदून तम बोलणो हनु विनंती.
आज ये ठिकाणे पर केकत पांगरीन आताळीन शहीद आपण मदन जाधवेर कटमाळेन, सॉरी, प्रवीण जाधवेर कटमाळेन म भेट दिनो छु. ओनोन सांत्वन पर मारवडीती जे केर छ वतरे सेवा ते केलागो छु. ये निमित्तेती पूरे महाराष्ट्रेर जत्रा भी काई आपणे समाजेमाई शहीद वेगेच किंवा नवयुवक तरुण छ, म अतराच क्यूं, काई भी हेगो तो आपणो जीवन संपान आरक्षण मळेच वाळो छ, हानू कतीच काई छेनी. ओती मार विनंती रिय की कोहीच असे प्रकारे टोकेर भूमिका लेर छेनी, भावनिक बणेर छेनी. का तो आपणो समाज ई शूरवीर समाज छ, लढेवाळो समाज छ. लढतू लढतू जे वे जको देखेरो, पण ओर आंगाडी स्वतःन आपण संपान लेणो, ई घण दखेर वात छ, घण दुर्दैवी घटना छ, दुर्दैवी वात छ. तो हानू आपण करेर छेनी आव्हान आज येर मीडियार माध्यमेती म कररो छु. का तो आरक्षण ई घण मोटो विषय छ, ओन आपण वेळ लागेवाळ छ, काळ लागेवाळ छ, टाइम लागेवाळ छ. आरक्षणेर विषय सारू पूरे महाराष्ट्रेमाई जत जत आंदोलन व्हेच, वो आंदोलनेम पूरो समाज सहभागी होच. गोर शिकवाडी, गोर सेनार सारी सोबती कार्यकर्ता पूरे ताकतेती ओरमाई सहभागी वेन ई आंदोलनेर लढा होत लढेरो काम किदे छ. समृद्धी सरको रास्ता रोको किदे, ओरे साथोसाथ वोच दन वोच ठिकाणे पर अकोला हैदराबाद हायवे रोकेरो काम किदे, रेल्वे रोको भी आपण कररे ते, परंतु सरकारे पर अतरा दबाव आयो करताईन स्वतः उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब मन स्वतः फोने पर बोले, विनंती किदे करन आपण नांदेडेरो रेल्वे रोको आपण वो 3 तारखे जे तो आपण तुर्तास ओन स्थगिती देताईन 4 तारखेन जे मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री येनोर सोबत पुरे आपणे समाजेर जे काई होतं मीटिंग हुई, वो मीटिंगेर माही स्वतः मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब होतं वेत्ते, ओरे साथोसाथ उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब होतं वेत्ते, आपणे समाजेर मंत्री माननीय नामदार संजय भाऊ राठोड येते, ओरे साथोसाथ आपणे समाजेर राज्यमंत्री इंद्रनील नायक साहेब होतं वेत्ते, बाबूसिंग महाराज आपणे जे महंत येते वो येते, हरिभाऊ राठोड येते, राजेश राठोड आमदार येते, निलयभाऊ नाईक होते येते, सारीच राजकीय वरिष्ठ मंडळी येते, सारी संघटनार प्रमुख होतं वेते ते, आणि समाजेर वेगवेगळे घटकेमा लोक अभ्यासू लोक होते ते, कृती समितीर लोक येते, आणि वर सेर मुंडांग मुख्यमंत्री साहेब जे काही निर्णय लिदो, वो निर्णय मारे हसाबेती एक सकारात्मक निर्णय छ हानू समजेन आपणेन काही हरकत छेनी। घणे लोकुर माथेर माई उलट सुलट प्रश्न छ की समिती कसे नेमे रेती, समिती काई मळावळ छ, एरे अंगाडी हजारो समिती चलेगी, कतरा आयोग चलेगे, पण समितीर काई गरज छ। परंतु आपणे समाजेन ई वात मालम चाय की जे समितीन किंवा जे आयोगेन 10 वरस हे जावच, वो समिती, वो आयोग रद्द करेम आव जावच, ओर जो भी काही शिफारस वो गृहीत पकडेम आयेनी। आणि आरक्षणे सरको मुद्देन जर हाताळेर वे तो वन समिती किंवा आयोग नेमणूच लागच, ई प्रक्रियारो भाग छ। केन पहिलेच मीटिंगेर माई देवेंद्र फडणवीस साहेब समिती नेमेर घोषणा वत किदो आणि वो तरार वत जे काही अधिकारी वेते अधिकारीन सूचना दिनो आणि ओपर जल्दीम जल्दी कारवाई करेर म्हणून आदेश बी दिनो छ। अब लोकूर केणो असो छ की लेखी लिदे काई, लेखी दिने काई। अब मन ये लोकून केर छ की वत 100-200 लोक हेते, आमदार मंत्री संत्री लोक छ, अभ्यासक लोक छ, कृती समितीर लोक छ, नाळे नाळे संघटनार प्रमुख लोक छ, असे काही येंडे छ काई? उगच काई बी केताणी समाजेमाई एक चित्र विचित्र वातावरण तयार कररे छ। लेखी काई वो काई एक मिनिटेम लेखी वतर वतर देर विषय छेनी। आणि तमेन लेखीच चावतो हो तो लेखी मांगळन मारो केणो छ की ओर जे मिनिट्स तयार हेवाळ छ, वो मिनिट्स तमने देखेन मळ जायनी। पछ तो थोबाड गप करे कोनी तमारो। उगचच केन तरी टार्गेट करो, काई ते करो, येती तो समाजेर सारे सत्यानाश हेरोच। तो लेखीर वात मांगरे छो तो मिनिट्स तयार हो, मिनिट्स भी तमने देखेन मळ जाय। वो काई काई नाटक छेनी, अतरा लोक वंडांग काई करो, काई बोलेरो करन। उगच समाजेर माई गैरसमज पसरारे कारण छेनी। म अतरा कूछू की समिती नेमनाके म्हणजे आरक्षण मळगो म हानू कोनी समजरो। हानू समजेर कारण बी छेनी। पण सरकारे कंतीच आपणेन मागणी मांगेर छ, तो ई समितीरो रिपोर्ट आये ताणी तो भरोसो करणो लागे कोनी की सरकार छोडन आजी केनी तरी भाटान जान मांगे आळो छ काई आपण। ई प्रक्रिया छे, प्रक्रिया में जाणूच लागे। जे भी काई वेळ लागे, 3 महिना लागे का 4-5 महिना लागे, होते ताणी आपण वाट देखा। जर समजा आपणेन चावचो वसो निर्णय जर न आयो, तो 100% आपण आंदोलन करेच वाळ छा। म स्वतः आंदोलन तीव्र करेवाळो छू। आणि 5-6 महिनार माई काई आपण गचप बेटेवाळ छा असो काई छेनी। ई समिती जल्दीम जल्दी तयार वेताणी ओर निर्णय आचे तराती जल्दी मुंडांग आणो, एरे सारो भी आपण कोशिश करेवाळ छा। एर माई कती दुमत छेनी। म स्वतः केरो छू की जते लगू आरक्षण मळेवाळ छेनी, वते लगू आपण गप बेसवाळ छेनी। ई मार संदेश चव्हाणेर शब्द छे समाजेन। आणि आरक्षण मळेस्ताणी लढा आपण लढते रिया। आपण गचप बेठाळ मेर लोक छेनी, आपण शूरवीर लढाव्या लोक छा आणि कुणसे हालतेम आरक्षण लेन रिया। आरक्षणेर साथोसाथ इतर भी काही मुद्दा वत केम आय की जे आंदोलनेम जे पर गुन्हो दाखल हेगे छ, गुन्हो होटो लेर कबुली देम I छ। बोगस घुसखोरीर विषय पर वो पर भी सकारात्मक वात वत शिंदे साहेब, आपणो फडणवीस साहेब बोलो छ। ओर व्यतिरिक्त आजी भी जे काही धनगर समाजेन जसे पद्धतीर काही सवलती मळरी छ, वो प्रकारे सवलती भी आपणेन मळणो, वो प्रकारे काही वाते व्हीच। ओरे साथोसाथ जे काही कर्नाटकार धरती पर तांडा डेव्हलपमेंट कॉर्पोरेशन संदर्भेती वात व्हीच।
आणि जे जे लोक शहीद हेगे छ उन्होंने सरकार मदत करणो, ए पर भी आछे तराती वोत बोलणो होच। आणि मुख्य करन ST आरक्षणे पर आछे तराती चर्चा हुई आणि मुख्यमंत्री स्वतः ये पर सकारात्मक छ, अतरी तो वात म के सकू छू। तुर्तास आपण आंदोलन थंबाडे कोनी, थंबाडेवाळ बी छेनी, परंतु जते लगू ये समितीर अहवाल आयेनी, वते लगू आपणेन वाट देखणो लागे। अतरास निवेदन म समाजेन करो छू। जय गोर, जय सेवालाल, जय नायक।
एक प्रश्न मारो शेवटेरो छ, कारण प्रत्येक गोरमाटीर नानक्याती मोठेन सेनच वाटरो छ। ई से एकत्रित पद्धतीती जर हिय तो वो अधिक वोन तीव्रता आय, येर विषयी आपण काही म्हणणं?
100% तम जे केरे छो, वो घणाच रास्त वात छ न ईच वात वेन चाय, ई बी मारो बी केणो ऊच छ। एकले एकले उपोषण करेती वात वेनी, एकले एकले सारी छोडन आंदोलन करेती वात वेनी। जतरा बी काही उपोषण करता आणो, जतरा बी संघटनार प्रमुख छ, जतरा बी आजी माजी राजकीय लोक छ, समाजेर नाळी नाळी घटकेर लोक छ, एनोन म ईच केरो छू की एकले एकले स्वतःन श्रेय ले सारू करो मत, किंवा जिल्हा परिषद पंचायत समितीन मन निवडन को आ जाय, मार नाम को विय, येर फायदो मन को मळे, असी स्वार्थी भावना रखाडन येर लार मत लागो। मारो केणो अतरा छ की सारी वेताईन एके जागा भळन सामूहिकरित्या सारी वाते वेई चाय, ईज मारो केणो छ। न येरे सारू म स्वतः प्रयत्न कररो छू आणि सेना आव्हान कररो छू की सारी मळन भळन करा, एक दुसरेन सोबत लेन करा। सारी मळन भळन एके मुठ्ठीती जर कर्या तो ताकद विय आणि एकले एकले जर करते बेस्या तो आपण ताकद विकरा जाय आणि सरकार बी ओर नोंद लेवाळा कोनी। तो ईच मारो आव्हान छ आणि निश्चितच आयेवाळे दनेम असो प्रयत्न आपण एवढी तरी आपण करते रिया।
धन्यवाद भ्या। आज गोरसेना राष्ट्रीय अध्यक्ष माटी संदेश भ्या चव्हाण वंदूर वडीती ST आरक्षणेन जे बी काही मोर्चा, उपोषण जे बी वाते करताय वो करेन तयार छ, कररे छ। आणि सरकारेर जे 4 तारीखेन मीटिंग ही छ ओरबद्दल सकारात्मक विचार सरकार ये मीटिंगेर माई कररो छ, असो भिया सामुती केणो आय छ। आणि जर आपणेन ST आरक्षण न मळो तो स्वतः संदेश भ्या खूप मोठे तीव्रतेती लढा लढिय आणि आपण सेहेन प्राध्यापक माटी संदेश भ्या चव्हाण येंदूर नेतृत्व हेट काम कर्या, असे एक म आपणे सेर वडीती संदेश भ्यान एक आशा करू छू। आणि सेन जय सेवालाल, जय सेवालाल।